आटपाडी नगरपंचायत निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर भाजपच्या तयारीला आता जोर आलाय. आमदार गोपीचंद पडळकर यांनी भेटीगाठी सुरू केल्या आहेत. नमस्कार मंडळी, आपण पाहताय Mandesh Express न्यूज. भाजपकडून प्रभाग क्रमांक तेरासाठी इच्छुक असलेले उमेदवार पैलवान अजित शिवाजी जाधव यांच्या निवासस्थानी आमदार गोपीचंद पडळकर यांनी अचानक भेट देऊन संवाद साधला. या भेटीदरम्यान आमदार पडळकर म्हणाले, मी जत तालुक्याचा आमदार असलो तरी माझं लक्ष पूर्णपणे आटपाडीवर आहे. आटपाडी नगरपंचायतीवर भाजपचा झेंडा नक्कीच फडकणार आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, पालकमंत्री चंद्रकांत पाटील आणि ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरे यांच्या माध्यमातून आटपाडीला विकासासाठी निधीची कमतरता कमी पडू देणार नसल्याचे सांगितले. यावेळी भाजपचे इच्छुक उमेदवार पैलवान अजित शिवाजी जाधव म्हणाले, गोपीशेठ आणि ब्रह्माशेठ यांच्या माध्यमातून प्रभाग तेरामध्ये लाखो रुपयांची विकास कामे झाली आहेत. गोपीशेठ हे विधान परिषद आमदार असताना शहरासह तालुक्यात कोट्यावधी रुपयांचा निधी दिला आहे. त्यामुळे आटपाडी नगरपंचायतीवर भाजपचा झेंडा फडकणारच आहे. यावेळी जाधव यांनी त्यांच्या प्रभागासाठीच्या कामांची सविस्तर माहितीही आमदार गोपीचंद पडळकर यांना दिली. अंतर्गत रस्त्यांचे डांबरीकरण, गटर व पाणीपुरवठा सुधारणा, सुसज्ज व्यायामशाळा, महिला सभागृह, रोजगार निर्मिती, नाना नानी पार्क, संविधान भवन, सीसीटीव्ही कॅमेरे, आरोग्य केंद्र, जनावरांचा दवाखाना, मिनरल वॉटर प्लांट आणि पोलीस भरतीसाठी अकॅडमी उभारण्याचा त्यांनी संकल्प व्यक्त केला. या भेटीत जाधव कुटुंब, विठ्ठलनगर परिवार आणि भाजपचे कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमात उत्साह, आत्मविश्वास आणि विजयाची भावना स्पष्ट जाणवत होती. आटपाडीतील निवडणूक, राजकीय हालचाली आणि उमेदवारांबद्दलच्या सर्व अपडेटसाठी पाहत रहा Mandesh Express न्यूज. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा.